नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Chandrapur dcc bank भरती 2024 ची रिस्पॉन्स शीट म्हणजेच आन्सर की आलेली आहे, तर ती तुम्हाला कशी चेक करायची, किती मार्क पडलेले आहेत ते कसे चेक करायचे, त्याच सोबत एखादा प्रश्न बरोबर असून देखील काही चुकीचं दिलं असेल तर त्यावरती ऑब्जेक्शन कसं घ्यायचं या देखील गोष्टीवरती चर्चा याच व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे कट ऑफ काढण्यासाठी पुढील आपण काही प्रक्रिया करणार आहोत. Chandrapur dcc bank भरतीचा शिपाई आणि लिपिक या पदाचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ही देखील गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमाने आपण त्याच्यावरती देखील चर्चा करणार आहोत. तर फक्त या व्हिडिओला व्यवस्थित पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम Chandrapur dcc bank भरतीची आन्सर की आलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती नोटीस देखील जारी झालेली आहे. मित्रांनो, आन्सर की बघण्यासाठी इथं तारीख दिलेली आहे. बघा, तारीख विषयी जर म्हटलं तर 5 तारखेला इथं आन्सर की आलेली आहे आणि तुम्ही 9 तारखेपर्यंत ती आन्सर की चेक करू शकता आणि त्यावरती ऑब्जेक्शन देखील घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे काही प्रश्न बरोबर असून देखील चुकीचं दिलं असेल तर तुम्ही त्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकता. तर बघा, आन्सर की download करण्यासाठी एक वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, नाहीतर तुम्ही देखील ही ऑफिशियल वेबसाईट ओपन करू शकता Chandrapur dcc bank भरतीची, जिथून आपण admit card download केलं होतं. मित्रांनो, इथे बघा तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इन वरती आपल्याला क्लिक करायचंय. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्याकडे आता ओपन होऊन येणार आहे. इथे बघा आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, इथे आपल्याला जन्मतारीख टाकायची, डे मंथ इयर या स्वरूपामध्ये, ठीक आहे, दिवस महिना आणि वर्ष या स्वरूपामध्ये. त्यानंतर लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इन वरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर बघा पुढे कशा प्रकारचं पेज ओपन होऊन येतं. तर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. लॉग इन झाल्यानंतर इथे जर म्हटलं तर तुम्ही कोणत्या पदासाठी इथं अर्ज भरला होता ते पद तुम्हाला दिसेल. ठीक आहे, तुमचा पेपर कधी होता, पेपरची डेट कोणती होती त्याच्याबद्दल तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. मित्रांनो, इथे जर म्हटलं तर ऍप्लिकेशन नंबर झाला, तुमचं नाव झालं, त्यानंतर जन्मतारीख वगैरे, मोबाईल नंबर, ईमेल ID ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिसून येईल. आन्सर की बघण्यासाठी इथं प्रोसीडचं ऑप्शन आहे. बघा मित्रांनो, प्रोसीड वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा प्रोसीड वरती आता मी क्लिक करत आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं ऑप्शन तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. लास्टला तुम्हाला आन्सर की download करण्यासाठी ऑप्शन आहे. बघा आन्सर की download करण्याचा ऑप्शन आहे, व्ह्यू आन्सर की इथे आपल्याला लिहिलेला आहे. आता व्ह्यू आन्सर की यावरती आपल्याला क्लिक करायचे, जेणेकरून आपण आपली आन्सर की इथं बघू शकतो, तिला किती मार्क पडले, आपल्याला स्वतःला किती मार्क पडले ते कॅल्क्युलेशन करू शकता. ठीक आहे, त्यासाठी व्ह्यू आन्सर कीचा ऑप्शन आहे, इथे आता आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारची आन्सर की आपल्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आता पुढे ऑब्जेक्शन कसं घ्यायचं, आपले प्रश्न किती बरोबर आहे, किती आपण चुकीचे प्रश्न केलेले आहेत ते कसे चेक करायचे याबद्दल देखील माहिती बघणार आहोत. कट ऑफ वरती देखील आपण चर्चा करणार आहोत, परंतु त्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो मित्रांनो. जर तुम्ही आन्सर की download केलेली असेल तर तुम्हाला जी आन्सर की आहे या नंबरवरती सेंड करायची आहे, 91 39 64 31 99. तुमची download केलेली आन्सर की तुम्हाला या नंबरवरती सेंड करायची आहे, जेणेकरून आपण लवकरच पुढील कट ऑफचा व्हिडिओ बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला इथं मदत होणार आहे. बघा नंबर पुन्हा एकदा नोट करून देतोय, जेणेकरून सर्व विद्यार्थी त्यांची त्यांची आन्सर की इथं पाठवू शकता, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित कट ऑफ काढता येणार आहे. 91 39 64 31 99. ठीक आहे, 9139643199 या नंबरवरती तुमची आन्सर की download करून तुम्हाला सेंड करायची, जेणेकरून आपण कट ऑफ काढू शकतो, किती मार्क पडतात, कोणाला कोणाला किती मार्क आहे ते चेक करू शकतो, हे सर्व आपण गोष्टी करू शकतो, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप वगैरे बघू शकतो. ठीक आहे, तर त्यासाठी या नंबरवरती तुमची आन्सर की सेंड करायला विसरू नका. तर चला आता मी सर्वप्रथम हे पेज खाली घेत आहे मित्रांनो. पेज खाली घेतल्यानंतर अजून आपल्याला काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, जसे की बरोबर जे उत्तर आहे ते ग्रीन बॉर्डरने इथं टिक केलेलं आहे. ठीक आहे, ग्रीन बॉर्डर म्हणजे अशा स्वरूपामध्ये इथं ग्रीन बॉर्डर केलेली आहे आणि तुम्ही जे ऑप्शन चॉईस केलेलं असतं, चूज केलेलं असतं, ते तुम्हाला इथे या हे जे आपल्याला दिसत आहे आयकॉन दिसत आहे त्यांनी इथं शो करत आहे असं म्हटलेलं आहे. जसे की या विद्यार्थ्याचं जर म्हटलं तर या प्रश्नाचं उत्तर या विद्यार्थ्यांनी 2 नंबरचं सिलेक्ट केलेलं आहे आणि त्याचं उत्तर देखील इथं 2च नंबरचं उत्तर आहे. ठीक आहे, याच स्वरूपामध्ये बाकीची उत्तरं बघूयात, कोणकोणते उत्तर त्या विद्यार्थ्यांनी सिलेक्ट केलेले आहेत जे की आपल्याला इथे दिसेल. जसे की 2 नंबरचा प्रश्न चुकलेला आहे, इथं योग्य उत्तर आहे हे आणि या विद्यार्थ्यांनी याचं उत्तर दिलं हे, म्हणजे इथे त्याचे मार्क इथं कट झाले. ठीक आहे, त्याला इथं कोणत्या प्रकारचे इथं मार्क त्याचे भेटणार नाहीये. तर ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये तुम्ही ही सर्व तुमचे जे मार्क आहे ते कॅल्क्युलेट करू शकता मित्रांनो. अजून पुढे आपल्याला माहिती बघायची आहे, त्या अगोदर अजून एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासाठी इथं सांगून घेतो, जी की खूपच महत्त्वाची असणार आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. तर बघा मित्रांनो, DCCB bank भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स काढलेले आहेत, त्या नोट्स बद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, आता लेटेस्ट जर म्हटलं तर ahmednagar DCC bank भरतीचे पेपर 9 तारखेपासून इथं सुरू होत आहे मित्रांनो. 9 तारखेपासून सुरू आणि 19 तारखेपर्यंत हे पेपर चालणार आहेत मित्रांनो. तर त्या हेतूने आपण खूपच महत्त्वाच्या या सर्व नोट्स काढलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे या लेटेस्ट झालेला क्वेश्चन पेपर सर्व भेटून जातील. ज्यांनी आधी नोट्स घेतल्या होत्या त्यांना आतापर्यंत 55 पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर भेटलेले आहेत. आता चंद्रपूर यामध्ये सातारच्या देखील त्यांना भेटलेले आहेत. आता त्यासोबतच Chandrapur dcc bank भरतीचे देखील आन्सर की आलेली आहे. या देखील सर्व शिफ्टच्या विद्यार्थ्यांच्या ज्या क्वेश्चन पेपर आहेत त्या मी इथं कलेक्ट करून देण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आपण यामध्ये कट ऑफ काढताना त्या क्वेश्चन पेपर इथं सर्व PDF स्वरूपामध्ये बनवून बाकीच्या विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचवणार आहे. जेव्हा तुम्ही तुमची आन्सर की आमच्याकडे सेंड करता त्याच्यावरती जी पण माहिती तुमची पर्सनल माहिती असते ती हाईड केली जाते मित्रांनो, त्यामुळे कोणत्या प्रकारची काळजी करू नका. हाईड केल्यानंतरच विद्यार्थ्यांना आन्सर की उपलब्ध करून दिल्या जातील. तर तुम्ही जर नोट्स घेणार असाल तर आधी आपण 55 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देत होतो. आता चंद्रपूरच्या एकत्रित धरून जर विचार केला तर 60 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका होतील. या सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला यामध्ये भेटून जातील. ज्यांनी आधी या नोट्स घेतल्या असतील त्यांना ग्रुपवरती जो आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, ज्यांनी पण या नोट्स घेतल्या असेल त्यांच्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप आहे, सर्वांनाच माहिती आहे. तर त्या ग्रुपवरती तुम्हाला या आन्सर की फ्रीमध्ये भेटून जातील मित्रांनो, ज्यांनी ऑलरेडी आपल्या या नोट्स घेतल्या असेल त्यांच्यासाठी. ठीक आहे, आणि ज्यांनी घेतल्या नसेल तर त्यांना यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. तर बघा, आता लेटेस्ट झालेल्या सर्व 60 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका प्लस यामध्ये तुम्हाला 7 ते 8 विषयांच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. यामध्ये झालं मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK, संगणक यावरती IMP प्रश्न, त्यासोबत बँकिंग सहकारचे IMP प्रश्न, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या देखील विषयावरती IMP प्रश्न तुम्हाला दिले जातील. आणि या प्रत्येक विषयाच्या टॉपिकनुसार तुम्हाला 100 ते 150 पेजेसच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. ठीक आहे, म्हणजेच एकूण 7 ते 8 विषयांच्या नोट्स. चालू घडामोडी देखील तुम्हाला लेटेस्ट 2 वर्षाचं भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, आणि या लेटेस्ट झालेला सर्व क्वेश्चन पेपर, ठीक आहे, यामध्ये रत्नागिरी, भंडारा, सातारा, ठाणे, ahmednagar, Chandrapur या सर्व जिल्ह्यांच्या क्वेश्चन पेपर तुम्हाला हे सर्व PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिले जातील. ठीक आहे, तर यांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे 229 रुपीज मित्रांनो. ठीक आहे, 229 रुपये तुम्हाला या नंबरवरती पेमेंट करायचे आहे. ठीक आहे, नंबर तुम्ही बघू शकता, या नंबरवरती तुम्ही फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करू शकता, किंवा या नंबरवरती पेमेंट नसेल करायचं डायरेक्टली QR code scan करून तुम्हाला पेमेंट करायचं असेल तरी देखील तुम्ही करू शकता. तर बघा, त्यासाठी QR code तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसत असेल. ठीक आहे, या QR कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे, एकदा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. ठीक आहे, तर बघा, जर त्या नंबरवरती पेमेंट नाही झालं तर या नंबरवरती, या QR कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे, जो की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. यावरती पेमेंट करून देखील तुम्ही आपल्या जो दिलेला व्हॉट्सअप आहे त्याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवू शकता. ठीक आहे, तर QR कोडचा तुम्ही फोटो काढून घ्या किंवा व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून घ्या, त्यानंतर तुम्ही आरामशीर इथं पेमेंट करू शकत आहात. ठीक आहे, तर पेमेंट झाल्यानंतर मात्र तुम्हाला स्क्रीनशॉट याच नंबरवरती पाठवायचा आहे, जो नंबर तुम्हाला इथं दिलेला आहे. ठीक आहे, बघू शकता 9139643199, किंवा या देखील नंबरवरती फोनपे, गुगल पे, पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करू शकता किंवा QR कोडवरती पेमेंट करून या नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवू शकता. ठीक आहे, पेमेंटसाठी व्हॉट्सअपसाठी हा नंबर असणार आहे, QR code देखील तुम्हाला इथं दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला हे सर्व स्टडी मटेरियल भेटणार आहे, जे की सांगितलेलं आहे. यामध्ये 60 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आणि बाकी विषयांच्या नोट्स. जर पाहिजे असेल तर पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा, त्यानंतर 10 ते 15 मिनिटांमध्ये सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल. तर चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करत आहोत, बाकीची माहिती आपल्याला भरपूर माहिती बघायची आहे मित्रांनो. तर बघा, जसं की ही आन्सर की आपण इथे डाउनलोड करून घेतलेले आहे. आता आपल्याला वाटतं की आपण काही प्रश्न बरोबर आपण दिलेले असून ते प्रश्न इथे चुकीचे दिलेले आहेत, तर आपण त्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, जसं की आपल्याला उदाहरणार्थ जसं की या बाकीच्या प्रश्नाचे आपण बरोबर उत्तर दिलेले आहेत, जसं की या प्रश्नाचं हे उत्तर दिलेलं आहे, फक्त तुम्हाला समजून सांगण्यासाठी सांगत आहे. ठीक आहे, तर बघा, जसं की या प्रश्नाचं उत्तर योग्य आहे, 2 नंबरचं आपण दिलंय, 4 नंबरचं आपल्याला वाटतं हे 4च नंबरचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, तर त्यावरती आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला इथं रिपोर्ट, इथं बघा क्लिक टू रिपोर्टचं ऑप्शन आहे, इथे आता आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं काय रिपोर्ट आहे, तुम्हाला कसं वाटतं त्याचं तुम्हाला त्याच्याबद्दल इथं माहिती द्यायची. ठीक आहे, ती माहिती लिहायची आणि इथं सबमिट वरती क्लिक करायचं. ठीक आहे, आणि त्यानंतर हे जे पण प्रश्नाचं वाटत असेल तुम्हाला ते तुम्ही करू शकता. तुम्हाला काय वाटतं, कसं प्रश्नाचं उत्तर चुकीचं आहे ते तुम्ही तिथं मेन्शन करू शकता. आणि त्यानंतर इथं सबमिट ऑब्जेक्शनचं ऑप्शन आहे बघा, इथं बघा, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे लास्टला इथं. ठीक आहे, या स्वरूपामध्ये तुम्ही संपूर्ण हे क्वेश्चन पेपर चाळून घ्या, तुम्हाला किती मार्क मिळाले ते बघून घ्या. यामध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये आन्सर दिलेले आहेत मित्रांनो, आन्सर की मध्ये ही एक गोष्ट चांगली आहे. ठीक आहे, आपल्याला बघा मराठी इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये दिलेले आहेत आन्सर, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. बाकी जर म्हटलं तर या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता तुम्हाला काय करायचं, जो दिलेला नंबर होता पुन्हा सांगतोय, 91 एकच नंबर आहे आपला, 9139643199 हा ऑफिशियल नंबर आहे आपला. ठीक आहे, या नंबरवरती तुमची आन्सर की व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, जेणेकरून कट ऑफचा व्हिडिओ आपण लवकरच काढू शकतो मित्रांनो, किंवा कट ऑफवरती आपण चर्चा करूयात. ठीक आहे, जवळपास माझ्याकडे 100 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी जेव्हा जोपर्यंत आन्सर की येत नाही, उत्तर येत नाही तोपर्यंत कट ऑफचा व्हिडिओ येणार नाही, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी चर्चा पण देखील करू शकत नाही. हे सर्व विद्यार्थ्यांनी त्यांची आन्सर की माझ्या व्हॉट्सअपवरती पाठवली की सर्व विद्यार्थ्यांचे मार्क, क्वेश्चन पेपरची लेवल हे सर्व आपण एकत्रित बघून कट ऑफ काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जात असते. ठीक आहे, या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर विचारत जा कमेंट बॉक्समध्ये, त्यावरती देखील आपण चर्चा करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर Chandrapur dcc bank भरतीची आन्सर की अशा स्वरूपामध्ये तुम्ही चेक करू शकता. तर चला भेटूया तर पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.